योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपे विन देवत दिदल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव मार्ग दृष्टांताची मात, साधूचे संगती तरण उपाय. या अभंगाचा अर्थ, पहिल्या चरणात ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, योग व यज्ञ याचे यथाविधी आचरण केल्याने हरीची प्राप्ती होणार नाही, कारण ही सर्व हरिप्राप्तीविषयी बहिरंगी दूरची साधने आहेत. याचे अनुष्ठान करण्यामध्ये मी मोठा योगी आहे, याज्ञिक आहे, माझी सर्वत्र ख्याती व्हावी अशी वासना उत्पन्न होते व ती वासना पूर्ण होण्याच्या इच्छेने तो योग, यज्ञ वगैरे करतो व त्यामुळे खरा धर्म न होऊन पीडा करणारा व्यर्थ दांभधर्म मात्र होतो. पुढे ज्ञानेश्वर महाराज असे म्हणतात, भाव वाचून साधकास देव केव्हाही निसंशय कळावयाचा नाही. म्हणजे देव वाचून, गुरु वाचून यांच्यावर दृढ विश्वास असल्यावाचून देवाचे ज्ञान होणार नाही. कारण देवस्वरूपाचा जो अनुभव होतो तो गुरूंनी केलेल्या महाकाव्य उपदेशानेच होतो. आजपर्यंत सर्वांना देवाचा अनुभव गुरुद्वाराच मिळालेला आहे. पुढे ज्ञानेश्वर महाराज असे म्हणतात, तपा वाचून देव प्रसन्न होणार नाही व दिल्या वाचून काही मिळणार नाही. म्हणजे कर्म करावे तसे फळ मिळते. हित सांगणाऱ्यांमध्ये जर गूढ आत्मज्ञान गुज नसेल तर तो काय सांगेल? कारण आत्मज्ञान होणे हेच सर्वांचे हित आहे. हित सांगणाऱ्यांमध्ये जर प्रेम नसेल तर तो काय जे सांगेल ते कोरडेच. पुढे ज्ञानेश्वर महाराज असे म्हणतात, सर्व जीवांना संसारातून तारण्याचा उपाय साधूंची संगत करणे हाच होय, असे माझ्या अनुभवावरून मी जाहीर करतो.